वटपौर्णिमा का करतात ते तर सांग.
वटपौर्णिमा असं पूर्वी
तुलाच नाही माहिती वाटत.
हे घे वाण असं हे, त्याच्यावर नारळ वगैरे ठेव, इथे ठेव.
नारळासकट वाण घेऊ.
हां, एक आंबा केळ आहे ना, पान घे आणि त्याच्यामध्ये मणी ठेव चौकास आणि देवाचा मंत्र बोलत जा.
हम्म. पूर्ण एक पान घे. हम्म.
हा,
आणि विशालला सुखी ठेव असं बोल.
हम्म.
सत्यवान चिडलेला आहे. सत्य आरोप नव्हती केली ना, रागवलेला सत्यवान. सत्यवान रागवला होता. कुठं दिसतंय काय म्हणजे मग तर मी बोलत होते ते सगळं गेलं, काय फायदा त्याच्यात?
बाय. सगळं गेलं.
मग मला सांगायचं होतं ना असं हे कर म्हणून.
बाय.
बाय, चला
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा आणि मी हा व्लॉग बनवतोय कारण मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे की कशा प्रकारे वडाच्या झाडाची पूजा वगैरे करतात ते. आणि मी पण हाफडेनी वगैरे जाईन कारण मुहूर्त खूप लेटचा आहे आणि माझं नुकतंच लग्न झालं आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर समीक्षासाठी हा पहिलाच सण आहे वटपौर्णिमा. तर माझी आई वगैरे कशी तयारी वगैरे करते तुम्हाला मी नक्कीच दाखवीन आणि कशा प्रकारे वडाची पूजा करतात ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा,
बाय.
हाय कर शकू, हाय. तर बघा मम्मी आता तयारी करायला घेते, मी तुम्हाला दाखवतो कशी तयारी वगैरे करतात.
त्याला हळद कुंकू लावायचे, त्याच्यावर तांदूळ टाकायचे,
शकू आई बघ काय करते, ये इकडे इकडे बघायचं आपण. ये
नंतर पानं मांडायचे, पाच पानं मांडायची. बोल ना तू मोठ्यान.
मी काय बोलू, तू बोलतेस ना.
हा नाही नाही मी बोलते, माझा आवाज तेवढा जातोय. अशी पाच पानं मांडायची, अशी पाच पानं मांडायची.
ती पानं वडाचीच का घेतात?
हा, ती वडाचीच पानं असतात, कारण वडाची पूजा करायची असते ना, त्याच्यामुळं वडाचीच पानं घ्यावी लागतात.
वटपौर्णिमा का करतात ते तर सांग.
वटपौर्णिमा असं पूर्वी
तुलाच नाही माहिती वाटत. माझ्या मम्मीलाच माहिती नाही वटपौर्णिमा का करतात.
असं थोडी व्हिडिओ करतात. पूर्वी असं आम्ही लहानपणापासून ऐसा ऐकलेलं आहे की म्हणजे कोण आहे सत्यवान, तर त्याला माहिती नसतं. त्या दिवशी तो झा वडाच्या झाडावर जातो झाड तोडायला, तर त्याला माहिती नसतं की वटपौर्णिमा आहे म्हणून. मग ते तिथून तो झाडावरून पडतो आणि त्याचे खाली प्राण जातो, निघून जातो. म्हणजे झाडावरून पडल्या पडल्याच तो ऑफ होतो. ते सावित्रीला कळतं की मी असं असं झालंय. मग ती जाते धावत धावत आणि बघते तर काय तिचा नवरा ऑफ झालेला असतो, म्हणजे गेलेला असतो. तर ती तिथेच बसून म्हणजे आक्रोश करते, रडते वगैरे, काय काय करते. आणि नंतर मग तो काय जिवंत होतच नसतो. मग यमदेवतेला प्रार्थना करते की असं असं माझ्या नवऱ्याने चुकीचं झालंय, त्याच्यामुळे खाली पडलाय, तर मी तुझी पूजा करेन, पण माझ्या नवऱ्याचे प्राण परत दे म्हणून. ती खूप असं म्हणजे रडते वगैरे जोरजोराने, किती वेळ तर तिथे बसूनच असते. नंतर मग यमदेवतेला थोडी दया येते आणि मग यमदेव
स्टोरी बनवते काय? यमदेवतेला दया येते,
हो म्हणजे एवढी आक्रोश करते ती, म्हणजे ती सती सावित्री म्हणजे पवित्र होता होती ना एक, मग त्याच्यामुळे ते यमदेव तिचे त्या तिच्या नवऱ्याचे सत्यवानाचे प्राण परत आणते.
जिवंत होतो परत.
तेव्हापासून हा जिवंत होतो. मग तेव्हापासून ती वड सावित्री साजरी केली जाते. ती त्या झाडाची पूजा करते मनोभावानी आणि तेव्हापासून म्हणजे ही प्रथा चालू झालेली आहे. तेव्हापासून सुहागन म्हणजे नवीन लग्न झालेले अशा म्हणजे जे पहिल्यापासून जे पूजा करतात ते लोक वडाची त्या दिवशी सकाळी उपाशी राहून असे सामान म्हणजे हे आंबा, गरे, नारळ वगैरे नवीन असला तर हे ओटीचं सामान अशी फळे आणून तिची पूजा केली जाते.
फळं फळं म्हणजे नवऱ्यासाठी असतो हा उपास.
हा, नवऱ्यासाठी, नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी त्याची पूजा केली जाते त्या दिवशी.
अच्छा, म्हणजे आहे स्टोरी इंटरेस्टिंग आहे, खरं वाटतंय.
हे अशी केळी मांडायची पहिली पाच के हा प्रत्येक मांडात अशी फळं, नंतर मग एक एक आंबा असा, अजून कुठे गेला आंबा, हाय हाय, असे आंबे मांडले जातात असे.
म्हणजे प्रत्येक पानात फळं मांडायची.
नंतर मग एक एक गरा, हे सर्व मार्केटमधून आणावं लागतं. आता इथे काय गाव नाही, गावाला वगैरे असे मिळतात सर्व, पण इथे काय आहेच नाही ना, ते कुठून आणणार. पानाचा विडा
शकू इकडे इकडे लवकर ये, इकडे इकडे ए शकू इकडे इकडे.
असे पाच नवीन असलं तर पाच पानं, पानाचा विडा असा इथे मध्ये ठेवला ठेवायचा.
हे बा आई काय करते बा इकडे.
त्याच्यावर फुलं कुठे गेली, नारळ पण त्याच्या बाजूला असणार.
म्हणजे हा नवीन मांड आहे म्हणून पूर्ण भरते,
हा नवीन आहे ना, नवीन याचं असं असतं. आणि साधा असेल म्हणजे जसं आम्ही भरला पहिल्यापासून तर हे वेगळं असतं, म्हणजे फक्त फळच तेवढे असतात अशी, नारळ वगैरे नसतो.
नारळ नसतो.
आणि त्याच्यावर असं म्हणजे थोडं थोडं फळ कापून ठेवलं तरी चालतं, अर्धे अर्धे. पण नवीन असेल तर त्यांना असं एक एक लागतं. मग असं हे पूजा झाल्याच्या नंतर पाच जणींना ते वाण द्यावं लागतं. घरी सासू आहे, सासरे आहेत, जाव मोठी आहे, तर असं पाच जणांना ते द्यावं लागतं. मोठी मोठी सून तर गेली, पूजा केलीच नाही, संध्याकाळी येऊन पूजा करणार.
अच्छा,
हे याला साधं वाण बोलतात असं.
म्हणजे दुसरा मांड आहे, ह्या माझा आहे, ह्या सुनेच आहे, समीक्षेचं आहे. ती तर काय ऑफिसला गेले, ती अजून आली नाही, संध्याकाळी येऊन करणार आहे.
अच्छा, तर मित्रांनो बघा हे मांड वगैरे मांडलाय मम्मीनी आणि
अजून त्याच्यावर फुलं वगैरे ठेवायचे.
हा ते सगळं मम्मी मांडेलच, तोपर्यंत मी तयारी करायला घेतो, कारण वाजले आता अकरा आणि साडे अकराचा मुहूर्त आहे आणि मला पण जायचं आहे ऑफिसला.
हम्म.
मित्रांनो बघा मम्मीने सगळं इथे मांडून ठेवलं आहे व्यवस्थित आणि मी पण बोललो त्याप्रमाणे तयार झालो आहे, कुर्ता वगैरे घातला, आपला सण आहे तर. तर आता तुम्हाला दाखवतो सगळ्यांची तयारी वगैरे झाली आहे, मम्मी पण तयार झाली आहे आणि समीक्षा पण तयारी करते. हो, मम्मीने पण येल्लो साडी घातली आणि तिने पण येल्लो साडी घातली
सासूने पण येल्लो घातले, सोन्याने पण येल्लो घातले.
आणि सकू कपडे शोधते. काय आलं, कपडे नाही मिळाले? हा, कपडे नाही मिळाले? कुठे आहे कपडे? हे बघा. आणि यांचं सालाबादप्रमाणे लेट तो लेटच. बघा सव्वा अकरा वाजून गेलेत, पंचवीस झालेत
जरा बाजूला होता का?
आणि हे सालाबादप्रमाणे आजही लेट झालेला आहे याला. कधी तयारी करणार, कधी पूजा करणार? दिवा पेटला शकू, दिवा पेटला.
हा बघ, ऐकलास का? आता अशी फिरव, आता अशी फिरव वाट. दिवा इकडे फिरव, इकडे.
इकडे
हा
पूर्व पश्चिम.
हो, मग ही प- पश्चिम आहे ना, ही पूर्व आहे ना.
हम्म बरोबर. काकीला खूप नॉलेज आहे.
इकडे ठेवूया, इथे ठेवूया.
ही हा काय नको, राहू दे,
नको, बरोबर आहे.
असा राहील समोर.
राहू दे राहायला.
राहू दे, बरोबर आहे.
तो कसा हवा लागून ना लगेच, मग इथं समोर हवा लागेल पटकन.
त्याच्यामध्ये नाही ना.
पहिला धुपवा झाडाला.
काकी तुला शिकवायला लागेल ना, पहिल्यांदा आहे तिचा ह्याचा.
कोणाचा ती म्हणून सासू आहे ना सोबत, सासू दाखवेल ना.
अरे तुला काय झालंय, थांबलीस तर?
आता मी कपडे धुऊ द्या.
माहिती आहे सगळं तिथं काय केलं.
हा, कपडे धुऊ द्या, कपडे धुऊ.
हे काकी इथेच राहतात आणि त्यांना नॉलेज आहे. खूप जुनं वडाचं झाड आहे
हा
व्हिडिओ करतोय तो.
हे बघा.
हा अच्छा.
हा, मग काकीला पण आला पाहिजे ना.
हे सकाळी जे कामाला लवकर जातात ते पुजून गेले आहेत.
लाव तिथे लावलंय त्या झाडाला आता.
असा घे, असा घे, पदर घे तुझा आणि पदर घे आणि त्या पदर हातात. हा हा पाय पड. हम्म. आता तुझी गणेश पूजा संपन्न झाली.
चुकली पोरगी.
आता तुझा ते वडाची पूजा कर.
एक हे घे वाहन असं हे, त्याच्यावर नारळ वगैरे ठेव, इथे ठेव.
हम्म.
नारळासकट वाण घेऊ.
हा, एक आंबा केळ आहे ना, पान घे आणि त्याच्यामध्ये मणी ठेव, बाजूला नारळ वगैरे ठेव.
हम्म. पूर्ण एक पान घे.
सगळं आहे ना त्याच्यात, करवंद वगैरे सगळं. हो.
सगळा बघा, चेक करा वटी
हे काय आहे सगळं.
आहे.
करवंद पूर्ण फळ सगळं आले.
हो.
करवंद वगैरे मनी ठेव त्याच्यात, मनी फुल सगळं ठेव.
मणी ठेव,
थांबा मी आणते हा करंजा करून.
फुल ठेव. इकडे येलो फुलं, फुलं सगळे येलोच आहेत ना. तुला हळद कुंकू नाही मागला लागेल. सोड मला मग जा असं फिरवून गोल इथून हाताने असं असं करत जा हातात.
असं असं घेऊन जा, सांभाळ दिवा.
चल.
हम्म. जा परत परत एकच
तो श्यामा कुठे आहे? श्यामा बघा, श्यामा श्यामा पूजा करते पहिल्यांदा.
सावकाश.
आई कुठे आहे? बाय आई.
बाप्पा कर, बाप्पा कर. तू बाई, ऊ, ऊ, का आला? हा ये आता.
फेरे घालायला सुरुवात करत आहे आता.
अश्विनी आणली ना,
मी मला नाही
किती फेरे घालतात
तू बोलत होते
माहिती, मी नाही बघितली.
काकी? किती फेरे घालतात?
अश्विनी आणली.
पाच सात.
चल. डोक्यावर पदर घे,
जाऊ दे, तू नाही राहणार आता पदर.
घे.
हा थोडा घे,
पहिल्यांदाच आहे पूजा करते.
थोडा घे.
पकड असा पिन लाव डोक्याला, घे चल. उलटा घे, सुलटा घे, चल.
उलटा घेतलाय.
अगं नाही,
अरे
नाही नाही,
चल.
बाबा चल तू पण ना,
बरोबर बरोबर आहे.
मग मी म्हणजे उलटा घेतला म्हणून.
नाही नाही.
बुरका नको घेऊ,
मुलगा नाही घेत तो बरोबर.
बुरका नको घेऊ, पदर घे.
चौकास आणि देवाचा मंत्र बोलत जा.
हम्म
हा,
आणि विशालला सुखी ठेव असं बोल.
हम्म.
सासू सुना पूजा करते.
एक झाला, अजून मारत राहा असे.
पाया पड, डोंगराखाली पाया पड.
किती तांदूळ चिटकले
माया आहे मग.
बघ बघ, ते तांदूळ चिटकले.
तुमची पण चिकटले.
चला सुखी राहा, अष्टपुत्र सौभाग्यवती.
हा.
तुझं काय म्हणणं आहे?
काय अष्टपुष्ट सुका नेरा आलाय का दुसरा काय सुका नेरा मॅक्सीवरच आहे.
हे बघ, ऐकलं ना, इथून अर्ध कापायचं, हे ठेवायचं इकडे.
सदा सुहागन. हम्म. तेच करायचं आता बघ.
तर आता फायनली पूजा वगैरे करून झाली यांची, हे बघा. आणि या काकी होत्या गाईड करायला आपल्याला.
हम्म.
आणि तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवलंय कशा प्रकारे पूजा वगैरे केली. थोडं चाळीमध्ये राहतो आम्ही म्हणून अडचणीचं, म्हणजे चाळीमध्ये झाड आहे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप पुरातन काळातलं म्हणजे एकदम जुनं झाड आहे.
जुना पुराणा झाड आहे.
तर इथे पूजा वगैरे करून झाली, आता घरी जातो, वाहन वगैरे घेतो आणि मग ऑफिसला जायला निघतो. बाय कर.
त्यातलं एक पान घे, त्याच्यावरती ठेव, त्याच्या हातात दे. थोडं पंखा बंद करायला लागेल. पान उलटं घेतलंय, सरळ दे. हां, पहिल्यांदाच करते ना ती, तिला काय एवढं कळतंय माहिती आहे.
चालू केलाय व्हिडिओ.
भैयाजी स्माईल.
काय करायचंय?
हा, घेऊन राहा हातात उभा. टिका लाव त्याच्या. पंखा बंद कर जरा. हे निरंजन घे, तर ताटात निरंजन घे आणि ओवाळ त्याला. कसलं प्रेम. एक तांदूळ चिटकला नाही. पंखा बंद कर. ते निरंजन घे त्या ताटात ओवाळ. सत्यवान चिडलेला आहे. सत हा, आता लाव तांदूळ, आता लाव. हा हा, राहू दे. हा, आता बरोबर. सत्यवान सगळं तांदूळ चिटकले.
मग एक पण पडला नाही. बघा त्यांना आरत नव्हती केली ना, रागवला सत्यवान. सत्यवान रागवला होता. दोन वेळा तांदूळ लागला, एक पण चिटकला नव्हता.
हे काय करायचं आता
तिच्या ते गळ्यात बांधायला दे, तू खा, ते दिलाय ते तुला. तिच्यावर पैसे ठेव, पैसे दे तिला.
याच्यावरच?
हा दे, तुला हवं ते घे आणि दे बाकीचं तिला, ती खायला. पिलू, ए पिल्लू, ही आमची पिल्लू आहे. सध्या खूप ही झालेली आहे.
खा ते सगळं, तुला काय काय पाहिजे ते खा.
काय झाले? फोटो काढते.
दाखव
हा हे बघा इथे
पाहिजे ते खा.
दाखव ना.
चाललंय, वाण दिलंय विशालने, काहीतरी गिफ्ट दिलंय
केळ वगैरे खा.
हम्म, घ्या घेऊ.
छोटस.
तर अशा प्रकारे आमची वटपौर्णिमा वगैरे करून झाली आहे. तुम्हाला दाखवलं मी. मला कामाला जायला खूप उशीर होतोय, तर पटकन तयारी करतो आणि ऑफिसला जायला निघतो.
उशीर होतोय.
आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून वगैरे सांगा.
उशीर नाही चावी दे.
हे बघा, ह्याच्यामुळे उशीर झालाय मला, जास्त लेट.
आज पहिला दिवस आहे, काय नाही उशीर झाला तरी चालतो.
एक एक तास लागतो कपडे घालायला, तयारी करायला. मम्मी बघा पाच मिनिटात तयार झाली. हे बघा.
कुठं दिसतंय काय?
बाय.
म्हणजे मग तर मी बोलत होते ते सगळं गेलं, काय फायदा त्याच्यात?
सगळं गेलं.
मग मला सांगायचं होतं ना असं हे कर म्हणून.
<laughs> बाय.
बाय, चला.